नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आज महाशिवरात्री तर सगळ्यांचेच उपवास आणि काहीतरी वेगळं बनवून खायचं आहे म्हणून आज बनवले आहेत उपवासाचे घावणे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अजिबात साबुदाण्याचा वापर न करता हेच घावणे मी बनवलेत. त्यासाठी इथे मी 2 मोठी वाट्या वरई 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एक 1-1.5 तास आपल्याला ही चांगली भिजवून घ्यायची. चटणीसाठी मी एक 2-3 चमचे शेंगदाणे, साखर, मीठ आणि जिरं घेतलंय. ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबू घेतलेला आहे. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जिरं आणि कोथिंबीर जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आधी आपण जी वरई भिजवून घेतलेली त्यातलं पाणी पूर्ण निथळवून घेतलंय आणि सगळी वरई मी या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेते. जर तुमचं भांडं छोटं असेल तर थोडं थोडं करून आपल्याला हे वाटावं लागेल. तर माझं भांडं अगदी छान मोठं असल्यामुळे मी ह्यामध्ये मस्त असं बारीक हे पीठ वाटून घेणार आहे. मस्त फाईन आपण जसं घावण्याचं पीठ अगदी छान असतं त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. 1-1.5 तास भिजवल्यानंतर ही वरई खूप छान अशी भिजली जाते. अगदी तुम्ही अर्धा तास जरी भिजवलीत ना तरीसुद्धा चालेल, पण आपण 1-1.5 तास भिजवतोय म्हणजे ही अगदी मस्त अशी फाईन अशी त्याची पेस्ट तयार होते. तर आता आपण ही मिक्सरमधनं छान अशी बारीक करून घेतली. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी ही काढून घेते. तर हे बघा, एकदम मस्त असं बारीक आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. ते एका पातेल्यामध्ये आता मी ही जी वरईची पेस्ट आहे ती घालून घेते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा आपण ह्यामध्ये घालणार आहोत, कारण आपल्याला घावणे करायचे आहेत म्हणजेच आपल्याला हे जे पीठ आहे हे छान पातळ असं पाहिजे, खूप जास्त घट्ट नाही. आणि अगदी आपण जसं तांदळाच्या पिठाचे घावणे करतो त्याच पद्धतीचं हे पीठ आपल्याला हवं आहे. हे बघा, एकदम मस्त पातळ असं हे पीठ झालेलं आहे. यामध्ये आता आपण मीठ घालायचं आहे आणि थोडा वेळ आपण हे साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण बनवून घेऊया आपली उपवासाची चटणी. तर आता काही जण उपवासाला कोथिंबीर जिरं खात नाही, त्यांनी इथे कोथिंबीर जिरं स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तर आता मस्त असं हे पीठ तयार झाले, हे मी साईडला ठेवून देते आणि मस्त आपली खोबरं शेंगदाण्याची चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. तर आता शेंगदाणे कच्चे आहेत, ते शेंगदाणे मी थोडेसे तेलावर भाजून घेते किंवा तळून घेते असं म्हणू शकता आपण. त्याने आपल्या चटणीला खूप सुंदर असा टेस्ट येणार आहे. कच्चे वापरले तर टेस्टमध्ये फरक येईल, त्यामुळे इथे शेंगदाणे आपल्याला भाजून किंवा थोडेसे तेलावर चमचाभर तेलामध्ये छान तळून घ्यायचे. खूप टेस्ट त्याची इन्हॅन्स होते, खूप छान टेस्ट येते. म्हणून आपण इथे शेंगदाणे छान असे तळून घेतोय एका चमचाभर तेलामध्ये, खूप जास्त नाही, अगदी चमचाभर तेलामध्ये.
तर पटकन असे हे शेंगदाणे भाजले जातात मस्त. शेंगदाणे छान भाजून झाले का ते थंड करत ठेवूया आणि जे चटणीचं साहित्य आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालत आहे आता हिरव्या मिरच्या. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त तिखट, जशी चटणी तुम्हाला तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे मिरची घ्यायची आहे. तर आमच्या घरामध्ये थोडंसं तिखट जास्त खाल्लं जातं, त्यामुळे मी इथे मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. आणि नंतर अर्धा वाटी ओलं खोबरं म्हणजे एक नारळातलं अर्धा भाग ओलं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. नंतर मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आपण यामध्ये साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे मिठाने ह्या खोबऱ्याला पाणी सुटतं छान आणि सगळीकडे व्यवस्थित असं चटणीला मीठ वगैरे लागतं. त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा खोबरं घेतो तेव्हाच आपण मीठ साखर घालून घ्यायची आणि लिंबाचा रससुद्धा यातच घालायचा आहे. लिंबाचा रस चटणीमध्ये घातला ना, म्हणजे कोथिंबिरीसोबत मिरचीसोबत का जे कोथिंबिरीचा जो रंग आहे, मिरचीचा जो रंग आहे तो चेंज न होता, म्हणजे काळपट रंग न येता त्याचा जो फ्रेशनेस आहे, फ्रेश रंग आहे तो तसाच राहतो, टिकून राहतो. त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण सगळं साहित्य घेतो तेव्हाच आपण त्यामध्ये लिंबू घालायचा आहे. आता थोडंसं मी गरका मारून घेतला आहे आणि आता आपण घालतोय शेंगदाणे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि चटणी छान मस्त बारीक वाटून घ्यायची. चटणी आहे ना एकदम अशी बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, एकदम म्हणजे थोडीशी ना त्याचं टेक्स्चर आहे ना ते थोडंसं जाडसर ठेवलं ना का त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. चटणी एकदम बारीक वाटली ना का त्याचं पूर्ण पीठ होऊन जातं. म्हणून चटणीला थोडंसं टेक्स्चर थोडंसं जाड ठेवलं ना का चटणीची टेस्ट खूप छान लागते. तर आता आपल्याला ह्या चटणीला त्या मिक्सरच्या भांड्यामधनं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आपल्याला चटणीची आणि नंतर ह्याला एक छानशी मस्त चुरचुरीत अशी जिऱ्याची फोडणी द्यायची. जर तुम्ही जिरं खात नसाल उपासाला तर तुम्ही इथे जिरं स्किप करायचे, फोडणी स्किपच करून टाकायची, फोडणीच द्यायची नाही. तर आता आम्ही जिरं खातो त्याच्यामुळे मी इथे एक चमचाभर तेल इथे आपलं फोडणी पात्र असतं त्याच्यामध्ये घेतलं आहे आणि जिरं घातले आणि मस्त अशी चुरचुरीत अशी फोडणी ह्या चटणीवर घालून घेणार आहे. खूप सुंदर आणि छान अशी ही चटणी तयार होते. इतर वेळेला सुद्धा जेव्हा उपवास असतात तेव्हा आपल्याला साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी किंवा डोशासोबत किंवा उपवासाची इडली केली त्याच्यासोबत सुद्धा ही चटणी खूप मस्त अशी छान ही कॉम्बिनेशन खूप छान आहे.
तुम्ही इथे लिंबाऐवजी थोडंसं दही घातलं तरीसुद्धा चालेल, खूप सुंदर टेस्ट लागते. तर आता आपली चटणीसुद्धा तयार झाली. आता आपण करायला घेऊया घावणे. ते एक पॅन घेतलेला आहे मी, नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आपल्याला. त्या नॉनस्टिक पॅनला थोडंसं जास्त असं तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे पॅनवर आणि त्याच्यावर आपण जसे तांदळाच्या पिठाचे घावणे घालतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे वरईचे घावणे घालायचे आहेत. आता काय असतं, एकदम बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूला अशा पद्धतीने हे घावणे घालून घ्यायचे. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे, अजून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनटं झाकण ठेवून हे घावणे एका बाजूने व्यवस्थित असे भाजून घ्यायचा आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे भाजायचे आहेत. हे तांदळाचे पिठाचे घावणे नसल्यामुळे ते काय होतं, वरती जे वरई जी आहे ना ती वरतून ड्राय होते, त्याच्यामुळे आपल्याला हे जे घावणे आहेत हे दोन्ही बाजूने थोडे थोडे भाजून घ्यावे लागतात, नाहीतर वरचा जो भाग आहे तो थोडासा पिठूळ लागण्याची शक्यता असते. त्यामुळे झाकण ठेवून तर आपल्याला भाजायचे आहेत, शिवाय पलटी करून सुद्धा आपल्याला थोडेसे भाजायचे आहेत, कारण जे वरई आहे ती ड्राय होते वरती, वरच्या बाजूने तुम्हाला दिसेलच. आता जेव्हा मी झाकण काढेन तेव्हा तुम्हाला दिसेलच की वरचा जो भाग आहे तो थोडासा ड्राय होतो. हे बघा, वरचा जो भाग आहे तो थोडासा ड्राय होतो, त्याच्यामुळे आपल्याला हे जे घावणे आहेत हे दोन्ही बाजूने आपल्याला भाजावे लागतात. पण आयत्या वेळेला किंवा नेहमी नेहमी काही जणांना खिचडीने ॲसिडिटी होते, त्यांच्यासाठी ही वरईचा जो घावणे आहेत हे खूप छान आणि खूप सुंदर असं ऑप्शन आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता आपण पलटी करून हे बघा, तुम्हाला दिसतच असेल की पूर्ण आता आपण जो हे घावणं आहे ते पलटवून घेतलंय आणि पलटी करून सुद्धा एक मिनिटभर आपण हे चांगलं भाजून घ्यायचंय. आता हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असं भाजून झालंय. आता आपण हे एखाद्या टोपल्यामध्ये किंवा अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचंय आणि याच्यासोबत जी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे ती आपण सर्व करायची. तशाच पद्धतीने मी 1-2 घावणे बनवून घेते. जसे आपण तांदळाच्या पिठाचे घावणे बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे घावणे बनवायचे आहे. खूप सुंदर आणि चवदार असे हे घावणे लागतात. हे बघा, मस्तपैकी आपल्याला हे घावणे बनवायचे आणि तुम्हाला जर आवडले असतील तर पुढच्या उपवासाला तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने घावणे बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थोडंसं अजून तेल आपण ह्यावर टाकतोय, कारण जो वरचा भाग आहे ना तो थोडासा ड्राय होतो आणि जर तुम्हाला आवडत असेल तर एक चमचाभर साबुदाणा तुम्ही जेव्हा वरई भिजत घालता त्याच्यासोबत तुम्ही जर चमचाभर साबुदाणा भिजत घातला, चमचा 2 चमचे तरीसुद्धा चालेल. मी साबुदाणा घातलेला नाही आहे, पण जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. मस्त असे हे घावणे बनवायचे आणि त्यासोबत ही आपली मस्त चटपटीत अशी चटणी बनवायची आणि मस्त आपला जो उपवासाचा म्हणजे उपवासाचा जो पदार्थ आहे तो एन्जॉय करायचा आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. नंतर माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशा अजून रेसिपी तुमच्याचबरोबर मी नक्कीच शेअर करेन. थोडंसं पहिलेपेक्षा थोडंसं व्हिडिओ टाकायला थोडंसं उशीर होतो आहे, पण काही काम असल्यामुळे नंतर आपलं म्हणजे आपलं एक छोटीशी वडापावची गाडी आहे, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ कमी पडतो आहे. तर हे सुद्धा घावण मी व्यवस्थित असं दोन्ही बाजूने भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तेल जर तुम्ही खात नसाल तर तूप वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मस्त असे हे घावणे तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तर ही रेसिपी कशी वाटली. नंतर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, मी त्या बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर आता हे घावणे जे आहे तो मी काढून घेते हा सुद्धा, आणि आपण प्लेट तयार करून घेऊया. तर प्लेटमध्ये मी छान असे 2 घावणे ठेवते, सोबत मस्त अशी आपली चटणी ठेवणार आहे. आणि आज मी जी हे शिवरात्री स्पेशल हे जे घावणे बनवलेत ते तुम्हाला सुद्धा आवडलेच असतील. तर आता मी ही चटणीसोबत मस्त घावणे एन्जॉय करते. तुम्हीसुद्धा बनवा आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या मस्त चमचमीत अशा रेसिपीमध्ये. चला बाय बाय.